नमस्कार, Maharashtra केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शिवसेनेकडून निषेध. Gondia नगर परिषदेचे मुख्याधिकारी मुख्यालयात नसल्याचा आरोप. शिवसेनेकडून नगर परिषद परिसरात लावण्यात आले मुख्याधिकारी लापताचे बॅनर. Gondia नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी करण चव्हाण यांची भंडारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून निवडणुकीपूर्वी बदली झाली. त्यांच्या जागी नवे मुख्याधिकारी सुनील भल्लाड रुजू झाले. मात्र नवे मुख्याधिकारी नगरपरिषद कार्यालयात उपस्थित राहत नाही. परिणामी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज 14 मे रोजी मुख्याधिकारी यांचा निषेध नोंदवत Gondia नगर परिषदेचे मुख्याधिकारी लापता असल्याचे पोस्टर लावले. 1100 रुपयेचे इनाम ठेवण्यात आले. मुख्याधिकारी येत्या 8 दिवसात नगर परिषद शासकीय कामकाजाच्या वेळात दिसले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने दिला आहे.
आज नगरपालिकामध्ये युवा सेनातर्फे मागील 10 दिवसापासून मी CO साहेबांना बघत आहो की CO साहेब असतील तर आपण त्यांना भेटून एक ज्ञापन द्यायचं होतं. मग कॉल पण केला, पण कॉल उचलायला CO साहेब तयार नाही आहेत. तर साहेबांनी 26 फरवरीला इथं जॉईनिंग केलं CO म्हणून. तर तेव्हापासून ते इलेक्शनच्या ड्युटीमध्ये लागले होते. 19 एप्रिलपर्यंत इलेक्शनच्या ड्युटीमध्ये ते व्यस्त होते. 19 एप्रिलनंतर इलेक्शन संपलं, त्यानंतर पण साहेब आतापर्यंत या आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित नाही आहेत. आज आम्ही साहेबांच्या कार्यालयामध्ये गेला तर साहेबांच्या कार्यालयामध्ये टाळा लागला होता, पण तिथली जी अंदरची AC आहे ते चालू होती.